जैसे घटिका यंत्र जैसे परिभ्रमणे का. गेल्या 10 दिवसापूर्वी ज्यांचं अल्पशा अशा आजाराने या ठिकाणी निधन झालं असे आमचे कोळप्या खड्याचे गिरिजाप्पा कारंडे आप्पांच्या दसक्रियावधीच्या प्रवचन रूपे सेवेसाठी आपली परमपूर्ण सेवा करणाऱ्या, ज्ञानदान करणाऱ्या हरिभक्त परायण Dnyaneshwari Shinde. खरोखर या ठिकाणी अभिमान वाटला महाराज या गोष्टीचा. आज आपण जर बघितलं तर ताईच्या वयातल्या मुली आणि घरच्यांची जी मानसिकता असती, अगदी आपल्या मुलीने उच्च शिक्षण घेतलं पाहिजे, अगदी परदेशात शिकायला गेली पाहिजे अशी पालकांची मानसिकता असताना आज आपण आपल्या मुलीला आळंदी या ठिकाणी या आपल्या हिंदू धर्म रक्षण करण्यासाठी, आपली संस्कृती जपण्यासाठी या ठिकाणी आपण तिला पाठवून आज चांगल्या प्रकारे या ठिकाणी धर्मरक्षणाचं कार्य करते, या ठिकाणी या ज्ञानदानाचं काम करते. खरोखर मी माझ्या गावच्या वतीने ताई तुमच्या ठिकाणी आभार मानतो. खूप छान असं प्रवचन अगदी तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. अगदी माझे खरोखर या ठिकाणी डोळे भरून आले, कारण इतक्या कमी वयामध्ये इतक्या सुंदर आवाजामध्ये या ठिकाणी तुम्ही जे कीर्तन केलं त्याबद्दल पुन्हा एकदा कारंडे कुटुंबाच्या वतीने मी तुमचे ऋण व्यक्त करतो. आणि आपणच्या आनंद दुःखाचा आघात या कुटुंबावर झाले त्यातून सावण शक्ती बुद्धी ताकद परमेश्वराने कुटुंबाला द्यावी आणि आमच्या आपल्याला आपल्या चरणाशी जागा द्यावी अशी भावपूर्ण श्रद्धांजली मी माझ्या नांदगाव कोळप्याकडे सजलपूर ग्रामस्थांच्या वतीने तसेच महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलनाच्या राज्यभर सर्व मेंढपाळाच्या वतीनं तसेच आमचे मार्गदर्शक माजी मंत्री आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, माजी खासदार सुजयदादा विखे यांच्या वतीने या ठिकाणी अर्पण करताना थांबतो. रामकृष्ण हरी.
यानंतर पसायदान होईल.